विठ्ठलनामाच्या गजरात विठ्ठल दर्शन एक्सप्रेस खामगावहून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून भाविकांना शुभेच्छा. खामगाव, तीन जुलै रोजी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी यंदाही खास विठ्ठल दर्शन एक्सप्रेस खामगाव येथून आज भक्तिमय वातावरणात रवाना झाली. या विशेष रेल्वेला केंद्रीय पंचायतराज मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून पंढरपूरकडे प्रस्थान करण्यात आले. यावेळी स्टेशन परिसर टाळ मृदंगाच्या निनादात आणि विठ्ठल विठ्ठल च्या जयघोषात अक्षरशः भक्तिमय झाला होता. गाडीमध्ये एकूण एक हजार सहा सेकंद एकोणतीस वारकरी भाविक विठ्ठलनामाचा जप करत पंढरपूरच्या दिशेने निघाले असून या प्रवासातून रेल्वे विभागास सहा लाख अकरा हजार पंचावन्न इतके निव्वळ उत्पन्न मिळाले आहे. वारकऱ्यांचा प्रवास अधिक सुलभ आणि सुरक्षित होण्यासाठी केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाच्या सहकार्याने दरवर्षी विठ्ठल दर्शन एक्सप्रेसचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही बुलडाणा जिल्ह्यातून दोन विशेष गाड्या पंढरपूरसाठी सोडण्यात येणार असून ही पहिली गाडी आज मार्गस्थ झाली. यावेळी अनेक राजकीय, सामाजिक संस्था, नागरिक आणि वारकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गाडीचे गंतव्य स्थळ पंढरपूर, तेथे ही गाडी उद्या सकाळी नऊ वाजता पोहोचणार आहे.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून दरवर्षी हजारो वारकरी हे पंढरपूरच्या यात्रेमध्ये त्या ठिकाणी जात असतात आणि म्हणून आपण खामगाव येथून एक पंढरपूर स्पेशल वारकरी स्पेशल नावानं ही ट्रेन या ठिकाणी जवळपास सोळा बोग्यांची ट्रेन या ठिकाणाहून रवाना होत असते. आज ती ट्रेन इथले हजारो भाविक बुलढाणा जिल्ह्यातील घेऊन आज पंढरपूर करता आषाढी एकादशीच्या दर्शनाकरता वारकरी लोक त्यांनी निघालेले आहेत. त्या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो.